इथे हा पर्वत दिसतोय, तर या पर्वताच्या आपण प्रदक्षिणा मारण्यासाठी आलेलो आहे. तर इथं समशेरपूरच्या अगदी जवळच दक्षिणेच्या बाजूने बारनाळा परिसर आहे. या बारनाळ्यातूनच पाणी समशेरपूर दत्त मंदिराकडे ओढ्याकडे येतंय. अगदी सुजलाम सुफलाम असं एरिया झालेला आहे. याच्यामुळे या धामेरीच्या पर्वतामुळे बऱ्याचशा गावांना आणि बऱ्याचशा परिसरामध्ये पाणी गेल्यामुळे सुजलाम सुफलाम झालेलं आहे. आणि नवरात्राच्या पिरियडमध्ये इथं हे तोरणमाळ म्हणतात त्याला. या तोरणमाळ त्यासाठीच म्हणतात की जेणेकरून दसऱ्याच्या वेळेस सगळ्यांना झेंडूची फुलं, मखमली फुलं ही त्या तोरणासाठी आणि घटमाळीसाठी वापरली जातात.
मखमली फुलं,
अगदी चांगल्या पद्धतीने फुलं असतात. आता तुम्हाला पुढच्या पत्रावळीत भेटेलच ते पाहायला. म्हणजे हा जो परिसर आहे हा अगदी हिरवागार, चालू नेसलेला आणि निसर्गाचा चमत्कारच पाहायला मिळतो इथे.
निसर्गाचा चमत्कार, निसर्गाचा चमत्कार आहे.
इथं जर बघितलं तर आता बऱ्याचशा टेकड्या मंदिर वगैरे इकडं बघायला. त्याच्यानंतर पवनचक्क्या दिसतात, सोलर प्लॅन्ट दिसतात, पाच पट्टा पट्टा किल्ला म्हणतो आपण, विश्रामगड ते दिसतं, औंढे पट्टा, तोंडपार, त्याच्यानंतर औंढेवाडी, आडवाडी, इकडे सिन्नरच्या पलीकडे सुद्धा दिसतं. अगदी फार संगमनेरपर्यंत दिसतं. हा भाग जो आहे फार उंचावर आहे, इथून सगळं दिसतंय. अगदी हिरव्यापासून संगमनेरपर्यंत अगदी व्यवस्थित दिसतंय इथं. आता सध्या वरती ढग आणि खाली सगळं टेकड्या, असं निसर्ग म्हणजे जसं का स्वर्गात असल्यासारखं सगळं वातावरण दिसतंय. कधी कधी तर असं या टेकड्या उंच दिसतात आणि धुक्याची लाईन अशी पूर्ण खाली दिसते अशी, तर एकदम छान वाटतं. बघा या निसर्गाचा आनंद घ्यायला निश्चितच.
ओम नमः शिवाय.